नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो आठ आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण अन्न व औषध प्रशासन विभाग भरती दोन हजार चोवीस या मित्रांनो भरती परीक्षा मित्रांनो काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपल्या रेग्युलरली लेक्चरमार्फत मित्रांनो आपण कव्हर करत आहोत, ज्यामध्ये मित्रांनो आपण टी सी एस पॅटर्न आधारित सर्व काही मित्रांनो आपण ए टू झेड अभ्यासक्रमावर आधारित आपण प्रश्नसंच मित्रांनो रेग्युलरली आपल्या लेक्चरमार्फत आपण कव्हर करत आहोत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण काही पार्ट पाहून घ्या मित्रांनो. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव्य प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर मित्रांनो हे जे प्रश्न आहेत तुम्हाला तुमच्या तांत्रिक सहाय्यक व विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ या दोन्ही पदासाठी मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण असणारे असतील, त्यामुळे व्हिडिओमधला प्रत्येक प्रश्न हा तुमच्या परीक्षेमध्ये देखील विचारला जाऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो हे संपूर्ण प्रश्न आपले तुमच्या सिलेबसवर आधारित असल्यामुळे त्यामुळे दाट शक्यता असते की मित्रांनो तुमच्या परीक्षेमध्ये येऊ देखील शकतात. तर पाहूया आपल्या आजच्या या भाग आठमधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत कोणत्या घटकानुसार माहितीची मागणी केली जाऊ शकत नाही असं म्हटलेलं आहे, जे की माहितीची मागणी केली जाऊ शकत नाही. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ड, म्हणजे की वरील सर्व, ज्यामध्ये राष्ट्रीय सुरक्षा यावरची आपण माहिती माहिती मागू शकत नाही. त्यानंतर वैयक्तिक गोपनीयता जे काही टॉप सिक्रेटच्या गोष्टी असतात त्यावर देखील आपण माहिती मागू शकत नाही, किंवा न्यायालयीन प्रकरणे यावर देखील आपण माहिती मागू शकत नाही. तर हे काही अटी व नियम आहेत या माहिती कायद्याअंतर्गत जे की आपण ज्याबद्दलची माहिती मागू शकत नाही. जसं की आपल्याला माहिती आहे आपण वेगवेगळ्या आर टी आय देखील फाईल करत असतो, त्यावर प्रत्युत्तर देखील आपल्याला मिळत असते, परंतु काही बाबतीत जे काही गोपनीय किंवा काही प्रायव्हसीच्या गोष्टी असतात ते उत्तरे देऊ शकत नाही असं म्हणून ते मित्रांनो त्यामध्ये नोंद करून आपल्याला माहिती देखील देत असतात. तर हा एक कॉमनली तुमच्या टॉपिकवर किंवा सिलेबसमधला हा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर प्रश्न क्रमांक एकचं उत्तर होणार असेल ऑप्शन नंबर ड. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न क्रमांक दोन असा आहे, महाराष्ट्र सार्वजनिक सेवा अधिकार अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत सेवांचा अधिकार लागू करणे कोणाचे उत्तरदायित्व आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की संबंधित विभाग प्रमुख यांचं जे आहे जे की उत्तरदायित्व आहे दोन हजार पंधराच्या अंतर्गत. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक तीन असा आहे पुढचा, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत केंद्रीय माहिती आयोगाचे मुख्यालय कोठे आहे? तर जे याचं केंद्रीय माहिती आयोगाचं मुख्यालय म्हटलं तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की दिल्ली या ठिकाणी जे आहे थोडक्यामध्ये माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या अंतर्गत केंद्रीय माहिती आयोगाचे मुख्यालय दिल्ली या ठिकाणी आहे. ऑप्शन नंबर ब हे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न चौथा असा आहे, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहिती आयोगाचे प्रमुख कोण असतात? तर आयोगाचं प्रमुख कोण असतं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की मुख्य माहिती आयुक्त जे असतात, जे की याचे प्रमुख असतात. म्हणून ऑप्शन नंबर अ हे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. आणि मित्रांनो, हे संपूर्ण काही तुम्हाला सिलेबसवर आधारित प्रश्न आहेत, त्यामुळे तुम्हाला हे संपूर्ण प्रश्न माहिती असणं आवश्यक आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये हे शंभर टक्के मित्रांनो फिक्स पद्धतीने विचारले जाऊ शकतात. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक पाच असा आहे, अन्न उत्पादकांना उत्पादन प्रक्रियेत कोणता नियम पाळणे आवश्यक आहे? अन्न उत्पादकांना उत्पादन प्रक्रियेमध्ये, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की जी एम पी, म्हणजेच की काय, तर याला इंग्लिशमध्ये शॉर्ट फुल फॉर्ममध्ये असं म्हटलं जातं की गुड मॅन्युफॅक्चरिंग प्राईस. हे जे आहे नियम पाळणं अतिशय महत्त्वाचं आहे. अन्न उत्पादकांना उत्पादन प्रक्रियेमध्ये गुड मॅन्युफॅक्चरिंग प्राईस जे असतं, ज्याला जी एम पी असं देखील म्हटलं जातं, याचा नियम पाळणं अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणून ऑप्शन नंबर ब हे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही अन्न व औषध प्रशासन विभाग भरती दोन हजार चोवीस या मित्रांनो परिपूर्ण तयारीसाठी आपले मित्रांनो टी सी एस पॅटर्न आधारित अतिसंभव प्रश्नसंच नोट्स मित्रांनो तुम्ही तांत्रिकी मिळवणार असाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो मिळवून घ्या, ज्यामध्ये तुमचा ए टू झेड अभ्यासक्रम मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्या प्रकारे आपल्या टेस्ट सिरीजमधले मित्रांनो डी एफ एस एल एक्झाममध्ये शंभर टक्के प्रश्न विचारण्यात आले होते, त्याच प्रकारचे मित्रांनो आपण एफ डी एसाठी देखील मित्रांनो एकदम उत्तम व चांगल्या श्रेणीचं मित्रांनो तुमच्यासाठी स्टडी मटेरियल घेऊन आलेला आहे. मित्रांनो जर तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कोणतेही एक्सपेन्सिव्ह कोर्सेस लावण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणतेही मार्केटमधलं बुक्स खरेदी खरेदी करण्याची मित्रांनो अजिबात गरज पडणारी नाही. यामध्ये मित्रांनो तुमचा आपण ए टू झेड अभ्यासक्रम कव्हर केला आहे, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच तुमच्या पदानुसार मित्रांनो तांत्रिकी देखील आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही फक्त याचाच जरी अभ्यास केला मित्रांनो शंभर टक्के तुम्ही याची मित्रांनो पदभरती जी आहे मित्रांनो तुम्ही होऊ शकता. आणि त्यासोबत मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एफ डी एचा आपण जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे. एफ डी एचा जो मित्रांनो अभ्यासक्रम आहे अन्न व औषध प्रशासनाचा तो देखील आपण यामध्ये इन्क्लूड केला आहे. त्यासोबत टी सी एसचे जे काही अतिसंभव प्रश्न संच आहे त्याचा देखील आपण यामध्ये नमूद केलेला आहे. महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेल्या आहेत. कमी वेळेमध्ये मित्रांनो तुमची शंभर टक्के परिपूर्ण तयारी मित्रांनो यामध्ये होऊन जाणारी असेल. तर मित्रांनो तुम्ही आतापासून तयार लागा, मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल मित्रांनो आणि तुम्ही शंभर टक्के परीक्षेसाठी रेडी झालेले असाल. त्यासोबत म्हटलं मित्रांनो अनालिटिकल केमिस्ट व senior technical assistant specially M C Q question bank आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, जे की मित्रांनो तुमच्या ए टू झेड अभ्यासक्रमावर आधारित असणारा आहे. त्यासोबतच दोन हजार चौदा व सतरामध्ये जे यांचे पेपर झालेले आहेत दोन्ही पदाचे, त्यामधले देखील आपल्याकडे एम सी क्यू व प्रश्न उपलब्ध आहे, पण ते देखील यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला काय मिळेल मित्रांनो, तर तुम्हाला दहा टेस्ट सिरीज प्लस नोट्स व मित्रांनो तांत्रिकी एक एक हजार प्रश्नांची मित्रांनो तुम्हाला M C Q question bank मिळणारे आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा परिपूर्ण वेळ लावून अभ्यास केला तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही ही परीक्षा जी आहे ती क्रॅक करू शकता. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक आहे आणि मित्रांनो तुम्हाला घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी तुमचा व आमचा अमूल्य वेळ वाया घालू नका. तर मित्रांनो मिळवायचं असेल तर लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कॉन्टॅक्ट करून मित्रांनो लगेचच्या लगेच मिळून लगेच मित्रांनो तुम्ही तयारीला लागा.
तुम्ही आपलं स्टडी मटेरियल घेतला तर मित्रांनो शंभर टक्के तुमचा अभ्यासक्रम तर कव्हर होणार असेल. त्यासोबत कोणतंही मित्रांनो मार्केटमधलं बुक्स किंवा मित्रांनो तुम्हाला चार हजार, साडेचार हजार, पाच हजाराचे कोर्सेस लावण्याची देखील गरज नाही. सर्व काही ए टू झेड अभ्यासक्रम तुमचा याद्वारे कव्हर होणार असेल. आणि मित्रांनो शंभर टक्के सर्व काही ट्रस्टेड आहे. अनेक विद्यार्थी बॅच जॉईन करत आहेत. मित्रांनो तुम्ही अजूनही जॉईन केले नसाल तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही स्टडी मटेरियल मिळून घ्या मित्रांनो, ज्यामुळे तुम्हाला सर्व काही लेटेस्ट अपडेट माहिती प्रोव्हाइड केली जाणारी असेल. मित्रांनो जर घ्यायचं असेल तर नक्की आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक त्यांची देण्यात आलेली आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक सहा असा आहे, आंबोली हे थंड हवेचे ठिकाण डॅश जिल्ह्यात आहे. तर कोण्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. तर आंबोली हे थंड हवेचे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. किंवा परीक्षेत असा देखील प्रश्न येऊ शकतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोणते ठिकाण आहे जे की थंड हवेसाठी प्रसिद्ध आहे, तर ते आहे आंबोली हे ठिकाण आहे. तर परीक्षेमध्ये आपला प्रश्न उलटसुलट कोणत्याही पद्धतीमध्ये विचारला जाऊ शकतो, त्यामुळे आपल्याला प्रत्येक टाईपनं उत्तर माहिती असणं आवश्यक आहे. आणि आपल्या नोट्समध्ये, ई बुकमध्ये, टेक्निकल एम सी क्यू question बँकमध्ये संपूर्ण काही आपण दोनशे गुणांची परिपूर्ण तयारी करून घेतलेली आहे. त्यामुळे जर घेतला नसाल तर लगेच आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून मिळवून घ्या मित्रांनो. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात असा आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठे अभयारण्य पेंच हे डॅश जिल्ह्यात आहे. तर पेंच अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे असा देखील डायरेक्ट प्रश्न येऊ शकतो. आणि हा प्रश्न टी सी एसद्वारे विविध परीक्षांमध्ये घेतण्यात आलेला, आतापर्यंतच्या विचारण्यात आलेला, ज्यामध्ये डी व्ही टीच्या एक्झाममध्ये देखील हा प्रश्न आला आलेला होता. त्यानंतर म्हाडामध्ये देखील हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की ब, नागपूर जिल्ह्यात आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आठ असा आहे, दूरदर्शन हे डॅश माध्यम आहे. तर कोणत्या प्रकारचं माध्यम आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की दृक आणि श्राव्य हे माध्यम आहे. म्हणजे ज्यामध्ये आपण पाहू आणि ऐकू दोन्ही शकतो त्याला दृक व श्राव्य असं म्हटलं जातं आणि दूरदर्शन हे त्यापैकीच एक आहे. म्हणून ऑप्शन नंबर ब हे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न नऊ आपला, नॅशनल फिल्म आर्चिव्ह या संस्थेची मुख्य कचेरी डॅश येथे आहे. तर कोण्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, नाशिक या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा आपला, पितळखोरा या प्राचीन लेणी डॅश जिल्ह्यात आहेत. कोण्या जिल्ह्यात आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहेत. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक अकरावा पुढील, भारताची कितवी लोकसभा निवडणूक आहे जी की आता रिसेंटली जी झालेली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की क, अठरावी. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला बारावा असा आहे पुढील, दोन हजार पंचवीसची चॅम्पियन ट्रॉफी कोणत्या देशात होणार आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की पाकिस्तान या देशामध्ये होणारी आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक तेरावा, भारतीय जागतिक वारसा स्थळामध्ये पश्चिम घाटाचा समावेश डॅश साली झाला.
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की अ, दोन हजार बारा साली जे आहे थोडक्यामध्ये भारतीय जाग जागतिक वारसामध्ये पश्चिम घाटाचा समावेश झाला. ऑप्शन नंबर अ हे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न चौदावा असा आहे, राहुल गांधी हे लोकसभेच्या निवडणुकीत कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की रायबरेली या ज्याच्या म्हणजे त्यांनी निवडणूक लढवलेली आहे, जी की रिसेंटली लोकसभेची झालेली. त्यानंतरचा आपला प्रश्न पंधरावा असा आहे पुढील, महाराष्ट्रात लोकसभेच्या किती टप्प्यामध्ये मतदान पार पडले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की पाच टप्प्यामध्ये जे आहे मतदान पार पडलेलं आहे. म्हणून ऑप्शन नंबर ब हे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या भाग आठमधील मित्रांनो टॉप फिफ्टीन क्वेश्चन्स आपण कव्हर केलेले आहेत, जे की तुमच्या पेपर पॅटर्ननुसार आहेत मित्रांनो. त्यामुळे जर तुम्ही आपले मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थी मित्रांनो आपला अजूनही टी सी एस पॅटर्न आधारित मित्रांनो शंभर टक्के स्टडी मटेरियल जर घेतला नसाल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. आणि मित्रांनो किंवा तुम्ही या नंबरवर डायरेक्टली व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट करून देखील तुम्ही घेऊ शकता. आणि शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला ते मिळणार आहे, शंभर टक्के ट्रस्टेड आहे, त्यामुळे ते त्या ठिकाणी कसल्याही प्रकारची घाबरण्याची आवश्यकता नाही मित्रांनो. आणि त्याद्वारे तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम देखील कव्हर होऊन जाणार असेल, ज्यामध्ये टेक्निकल असो नॉन टेक्निकल असो आपण दोन्हीही त्यामध्ये आपण कव्हर केलेला आहे. जर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर नक्की सेलरशी कॉन्टॅक्ट करा, सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून लगेचच्या लगेच तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळणार असेल. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा मात्र विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.